नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल रत्न मराठी मीडियावर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा संदीप पाठक यांचं सुद्धा स्वागत. आल्याड पल्याडच्या निमित्ताने आपण आज भेटलेलो आहोत. जी काही धुमाकूळ वर सुरू होती रंगमंचावरती, एक स्वभावाचा भाग असतोच तो अर्थात, आणि त्याच्यामुळेच तुम्ही प्रसिद्ध आहात या सगळ्या आपल्या इंडस्ट्रीमध्ये. आणि अनेकदा असा मला प्रश्न पडतो की संदीप पाठक म्हटल्यानंतर आपण एक थोडासा विनोदी पात्र आहे किंवा विनोदी अभिनय करणारा तो व्यक्ती आहे, अभिनेता आहे, नट म्हणून. पण तुम्ही आतापर्यंत जी कामे केलेली आहेत त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे, निश्चितच आहे, पण सातत्यानं काम जे तुमचं होतं ते विनोदीचं होतं आणि त्याच्यासाठी जास्त विचारपूस होते कदाचित असं दिसतंय. सो ही जी एक चौकट आहे ती प्रेक्षक घालतात की इंडस्ट्री घालते?
<laughs> नाही, मला बेसिकली असं वाटतं की लोकांना हसवणं सगळ्यात जास्त अवघड आहे. आणि आजकाल काय चालतंय तर लोकांना असं वाटतं की मला विनोदी नाटक बघायचंय वरात, मला विनोदी सिनेमा बघायचा आणि मला स्वतःला एंटरटेन करून घ्यायचं, मला हसायचंय, कारण लोक भयंकर स्ट्रेसमध्ये. सो मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणामध्ये मी विनोदी काम करतोय आणि समजा 10 कामं आली तर त्यातली 6 कामं विनोदी असतात. एक आल्याड पल्याड सारखं असतं, एक इंद्रायणी सिरियल मधला विलन असतो, एक सखाराम बाइंडर सारखं काम असतं. सो मला असं वाटतं की वेगवेगळ्या प्रकारचं काम, सी मी बघत नाही की मी याच्या आधी बापरे मी विनोदीच काम करतोय, आता मी हा विनोदी चित्रपट नाही करणार. वाय, माझं ब्रेड बटरच त्याच्यावर आहे. म्हणजे एखाद्याने दुकान टाकलंय आणि सतत लेकरं येतात चॉकलेट मागायला, नको यार माझ्या दुकानात सारखं चॉकलेटच मागते, म्हणून त्यांनी चॉकलेटची बरणी फेकून देण्यासारखं आहे ते. मी काय फेकून देऊ, माझं दुकान चाललंय ना. आणि त्याला नाही मोठ्या ऍक्टरचं, मी तर छोटा कलाकार आहे. परेश रावल बघा, मराठीत अशोक मामा, अशोक सराफ सर, काय रेंज आहे, काय रेंज आहे. ब्लॅक अँड व्हाईट सिनेमापासून आजपर्यंत. तर अशोक मामांनी, सरांनी किती विनोदी सिनेमे केले, विनोदी नाटकं केली आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये वजीर सारखाही एक खणखणीत रोल निभावलाच की, भूताचा भाऊ केलाच की. सो नटाच्या वाट्याला म्हणजे मला असं तुम्ही एक ना रणबीर कपूर कधी इंटरव्ह्यूला आला तर त्यांना म्हणा की काय सारखे तुम्ही हिरोचे रोल करता. शाहरुखला तू विचारलं, तुम्ही प्रत्येक सिनेमात हिरोच असता तो सर, असं कसं काय, असं कसं चालेल? तर प्रत्येकाची पठडी आहे ना.
मला वाटतं ही ओरड तुमची नाहीये म्हणून तुम्हाला असं वाटतंय. आता अनेक कलाकार काय म्हणतात की आम्हाला वेगवेगळ्या कामांसाठी विचारलंच जात नाही, ती ओरड तुमची नाहीये.
नाही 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 नाही, सी हे बा, काम हे काम आहे, जॉनर कुठलाही असो, मग तो भयपट, horror, thriller, comedy, serious, content oriented काही असो. माझ्या वाट्याला ते आलंय, माझ्या वाट्याला रंगापतंग आलाय, 1000ची नोट सारखा सिनेमा आलाय, श्यामची आई नावाची फिल्म जी अत्यंत गंभीर आहे ती आलेली आहे ना. आलेलं काम चांगलं करूया, कुरकुर कुरकुर करत बसायचं नाही. मी माझं दुकान आहे, मी नोकरी करतोय का नाही, माझं पूर्ण वेळ दुकान कशावर आहे? अभिनयावर. माझ्या दुकानात सगळं मिळेल, पेन, पेन्सिल, खोडरबर, वह्या, पुस्तकं, बिस्किट, चॉकलेट, गोळ्या, bond paper, stamp paper, post card, मुरकुल, पोंगे, बॉब्या, वेफर्स सगळं आहे माझ्याकडे, सगळं.
मागणी तसा पुरवठा.
रेडिओचे सेल, मोबाईलचे बॅटरी सेल चार्ज करून मिळेल, मोबाईल 10 रुपयात 1 घंटा चार्ज करून मिळेल, माझ्याकडे सगळं आहे. मी इव्हेंट करतो, अँकरिंग करतो, वारी करतो, वराड करतो, सिनेमे करतो, सिरियल करतो, मुलाखत घेतो, सगळं करतो. हा, आयुष्यामध्ये माझ्यामध्ये ह्युमर आहे.
Yes, definitely.
That is my USP.
Yes.
आणि नावातही आहे संदीप पाठक SP.
Definitely. पण आपण अल्लड पल्लडच्या निमित्ताने भेटलेलो आहोत. आत्ताच तुमच्या सगळ्या बोलल्यानंतर कळलं की तुम्ही तितके चुजी नाही आहेत कलाकृतीच्या बाबतीत. मग या सिनेमाने तुमची निवड केली की तुम्ही चित्रपटाला निवडलं?
अहो, लोकांनी चूज करायचं असतं आपल्याला. लोकांनी निवडलंय ना, लोकांनी निवडलं ह्याचं नाटक मला बघायचंय. मी चूजी असून काय फायदा? लोकांनी चूज करणं महत्वाचं ना की संदीप पाठकला मला नाटकात बघायचं, संदीप पाठकला मला सिनेमात बघायचं, त्याला सिरियलमध्ये बघायचं, अँकरिंग करताना बघायचं. लोकांनी चूज केलं पाहिजे. आपणच नाही मी चूजी आहे, चूजी. अरे लोकांना कळू तरी तू काय काम करतो. तसं आल्याड पल्ल्याडचं की चांगली फिल्म, स्क्रिप्ट चांगली, तगडी स्क्रिप्ट, तगडी स्टार कास्ट, why not? अशी स्क्रिप्ट आली की उडी मारायची असते. Grab the opportunity and prove it.
Definitely. पण मगाशी मी टीजर बघितला, जे पात्र आहे त्याच्यामध्ये इतकं खुलत नाहीये ते पात्र निश्चितच, म्हणजे आम्हाला कळत नाहीये एक्झॅक्टली काय आणि कसं आहे वगैरे. पण मग काय छटा, कुठल्या छटा ज्या आवडतायत त्या पात्राच्या तुम्हाला किंवा भावल्यात?
माझ्या पात्राच्या एक तर वेगळे शेड्स आहेत त्याला, म्हणजे ह्युमर सुद्धा आहे, सिरियस सुद्धा टच आहे, गावातला आहे, एक विमजिकलनेस आहे, तर सगळ्या शेड्सचं पात्र असल्यामुळे.
संदीप पाठक म्हणून भूतावर किंवा या सगळ्या स्पिरिच्युअलिटीवरती इतका विश्वास आहे का?
भूतावर माझा विश्वास नाहीये. बऱ्याच कथा मी ऐकलेल्या आहेत की घडलेल्या आहेत वगैरे, पण माझ्या बाबतीत घडलेल्या नाहीये, त्याच्यामुळे भूतांवर माझा विश्वास नाहीये. पण माझा कुठली तरी शक्ती आहे, देव आहे, किंवा एखादा माणूस गेल्यानंतर तेरवं करतात, चौदावा करतात लोकांना जे, तर त्या एका ह्याच्यावर माझी एक काय म्हणूया त्याला विश्वास आहे माझा.
Definitely, definitely. अल्याड पल्याडच्या बाबतीत मी काही असे गोष्टी ऐकलेल्या आहेत की तो हॉरर तर आहेच, परंतु त्याला एक कॉमेडी टच सुद्धा आहे. सो तो कॉमेडी टच कसा असणार आहे?
आता मी आणि गौरव मोरे आहेत म्हणल्यावर बघा.
डेफिनेटली बघायचंच आहे. शेवटचा जाता जाता असा प्रश्न, मी सुरुवातीला म्हटलं चारच प्रश्न विचार, हा चौथा माझा प्रश्न आहे असा की तुम्ही नेहमीच सोशल सोशली ऍक्टिव्ह असता. आता सुद्धा मंचावर बोलता बोलता तुम्ही म्हणून गेलात की मी बीडचा आहे आणि आम्हाला सेटवरती पाणी मिळालं तेव्हा आम्हाला असं झालं की पाणी पाणी पाहिजे, ती तहान किंवा ती भूक पाण्याची. सो नेहमीच तुम्ही या विषयावरती कधी कधी मार्मिक भाष्य करत असता. आता सुद्धा पाण्याची खूप टंचाई सुरू आहे, खूप विचित्र भीषण आपल्याला दिसत आहेत. काय वाटतं त्याच्यात?
असं कोणीतरी म्हटलं की तिसरं महायुद्ध हे पाण्यावरनच आहे. आता जर तुम्ही बघाल गावागावात सुरू झालेले पाणी पळवणं, म्हणजे माजलगावला आमच्या धरण आहे, नजर जाईपर्यंत पाणी आहे, पण आम्ही ते पाणी वापरू शकत नाही, कारण ती अख्खी पाईपलाईन बीडला गेली, ते पाणी बीडला जातं शहराला. म्हणजे आमच्याकडे एक म्हण आहे, धरण उशाला कोरड घाशाला, तशी अवस्था आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की 24 तास पाणी ही कॉन्सेप्ट बंद केली पाहिजे. 24 तास पाणी नाही, पाण्याच्या वेळा ठरवा, लोकांना पाण्याचं महत्व कळेल. जेव्हा 24 तास अवेलेबल असतं ना, घरामध्ये चॉकलेटचा ढिगारा करून ठेवला तर मुलांना त्याचं महत्व नाही, ते अर्ध टाकून फेकून देतात. तसं पाण्याचं. सो 24 तास पाणी म्हणण्यापेक्षा सकाळी 2 तास येईल, रात्री ह्या वेळेला येईल. पाणी भरा आणि पाण्याचा अपव्यय टाळा.
डेफिनेटली मला वाटतं की
पाईपलाईन फुटतात, आमच्यासारख्याचं प्रेशर वाढतं ते बघून. लाखो लिटर पाणी आमच्याकडे आठवड्यातून एकदा पाणी येतं. आमच्याकडे सोनं सोनं कमी आहे घरात, भांडी जास्त आहे, पाणी साठवा. त्याच्यामुळे ही जागरूकता येणं गरजेचं आहे. हा प्रॉब्लेम मराठवाड्यात होता, बीडमध्ये होता, अजूनही आहे.
अजूनही.
आता हळूहळू तो शहरांमध्ये यायला लागला,
पुण्यात आलाय, पुरंदरचं धरण कोरडं झालं.
हळूहळू यायला लागला.
मला वाटतं की अशा विषयांवरती किंवा अशा गंभीर विषयांवरती तुमच्यासारख्या कलाकारांनी बोललंच पाहिजे निश्चितच, कारण तुमच्या थ्रू त्या गोष्टी काही लोकांपर्यंत ज्या पॉवरमध्ये आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतात. आणि असंच तुमचं एक हे जे USP आहे तुमचा, तो तुम्ही असाच जोपासा. आणि पुन्हा एकदा भेटूयात पुढच्या सिनेमाच्या निमित्ताने. तर तुर्तास या सिनेमासाठी खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल.
Thank you Ratna Marathi media.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.